सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत शेख महंमद महाराजांची यात्रा जोरदार भरली. काल दुपारी पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार बबनराव पाचपुते, प्रतिभा पाचपुते व नागरिक मोठ्या भक्तिभावाने दर्शनासाठी आले होते. खरेदीसाठी सर्व दुकाने आली आहेत. यावर्षी पाळण्याच्या व मनोरंजनाच्या भरपूर गोष्टी आल्या आहेत. परंतु तिकीट दर शंभर रु असल्यामुळे गोरगरिबांना यात्रेचा आनंद घेता आला नाही. परंतु विद्यमान आमदार यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते, उपनगराध्यक्ष ज्योती खेडकर यांनी यात्रेचा आनंद लुटला. एका पाळण्यात बसायचे तर एका कुटुंबातील चार जण तर चारशे रुपये जाणार. त्यामुळे गरीब कुटुंबातील देवाचं दर्शन घेऊन घरी येणे पसंत केले. खूप चांगल्या पद्धतीने पोलीस यांनी नियोजन केलेलं आहे. त्यांना साथ ही श्रीगोंदामधील दक्षचे दत्ता जगताप व साळवे सर यांनी सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत मंडपात बसून लोकांना सूचना केलेल्या आहेत. यात्रेमध्ये प्रचंड गर्दी होती. या गर्दीमध्येही काही ठराविक चोर सामील झाले होते. काही किरकोळ घटना वगळता गळ्यातील, मुलांच्या गळ्यातील, कानातील दागिने व हातातील पर्स, मोबाईल लांबविण्याचे प्रकार झाले. परंतु तक्रार कोणी काही केली नाही. यात्रा अजून दोन दिवस चालणार असून त्यामुळे कृपया करून महागडे मोबाईल व दागिने शक्यतो बरोबर यात्रेत आणू नका. आम्ही सर्व जण तुमच्या सुरक्षेसाठी दक्ष आहोतच. पण तुमचेही कर्तव्य पार पाडा. पोलीस बंधू तुमच्या अवतीभवती गणवेशात व साध्या वेशात असतील. कृपया सहकार्य करून कोणताही अनुचित प्रकार घडताना दिसल्यास तात्काळ शून्य दोन चार सत्याऐंशी बावीस तेहतीस तीन किंवा एकशे बारा या नंबरवर संपर्क करा. असे आवाहन श्रीगोंदा पोलीस निरीक्षक भोसले साहेब यांनी केले.